जिल्ह्यात गेल्या तीन दिवसांपासून पावसाचा जोर कायम असून पुस, वाघाडी, सायखेडा, बोरगाव धरण प्रकल्प ओव्हरफ्लो झाले आहे. यवतमाळ जिल्ह्यात सोमवारी चौथ्या दिवशीही पावसाचा जोर कायम आहे. त्यामुळे जनजीवन विस्कळीत झाले आहे. सततच्या पावसामुळे बहुतांश लघु आणि मध्यम प्रकल्प ओव्हरफ्लो झाले आहेत. शिवाय पाच प्रमुख प्रकल्प धोक्याच्या पातळीवर आहेत. या प्रकल्पामधून मोठ्या प्रमाणात पाण्याचा विसर्ग सुरू असून पाणी पातळीत सातत्याने वाढ होत असल्याने प्रशासनाने नदीकाठावरील गावांना सतर्कतेचा इशारा दिलाय. जिल्ह्याला पुन्हा दोन दिवसांचा येलो अलर्ट देण्यात आला आहे. जिल्ह्यात गत आठवड्याभरापासून पावसाच्या कोसळधारा सुरू आहेत. सातत्याने पावसाचा जोर वाढत आहे. त्यामुळे जनजीवन विस्कळीत झाले आहे. दरम्यान सकाळपासूनच यवतमाळसह विविध भागात पावसाने दमदार हजेरी लावली. नदी नाल्यांना पूर आला आहे. पुराचे पाणी काठावरील शेतात शिरल्याने अनेक भागात शेती जलमय झाली. चोवीस तासात त्रेचाळीस मिलीमीटर पावसाची नोंद घेण्यात आलेली आहे. यामध्ये अनेक तालुक्यात झालेल्या अतिवृष्टीमुळे जिल्ह्यात चारशे तीस घरांची पडझड झाली आहे. सर्वाधिक नुकसान महागाव, उमरखेड तालुक्यात झाले आहे. तसेच कापूस, तूर, सोयाबीन, केळी, पपई व भाजीपाला वर्गीय पिकांना पावसाचा तडाखा बसलाय. प्राथमिक अंदाजानुसार आठ हजार सहाशे चार हेक्टरवरील पिके बाधित झाली आहेत. तर सततच्या पावसामुळे वणी तालुक्यातील बोरी मूर्ती, उमरखेड तालुक्यातील सोनदाबी मोरचुंडी, विठूळ साखरा, सारखा देवसरी, चिंचोली बिटरगाव, ढाणकी बिटरगाव आणि महागाव तालुक्यातील फुलसावंगी मार्गावरील पुलावरून पाणी वाहत असल्याने हे मार्ग वाहतुकीसाठी बंद करण्यात आले आहे. अशातच हवामान विभागाने वीस ऑगस्ट पर्यंत जिल्ह्यात येलो अलर्ट जारी केला असून काही भागात विजांच्या कडकडाटासह पावसाची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे.